की इसको बोलते ना की काय म्हणतात, FIR झालेली आहे ट्रक ड्रायव्हरवर ती वेगळी, पण ही FIR आम्हाला पाहिजे. आपण नाही केलं, आपली काही प्रॉब्लेम असेल तर मी एकदम स्पष्टपणे सांगतो आणि सर्वांसमोर सांगतो की आम्ही महानगरपालिकेचा घेराव करू. सही आहे? शी उभे राहतो, पण आज नाही. आज ही जी प्रकरण झालं आहे ते आम्ही खपवून घेणार नाही.
घटना घडलेली आहे, दुर्दैवी अशी घटना आहे. डॉक्टरचा मृत्यू झालेला आहे आणि ज्याला कारणीभूत ठरलेले खड्डे, आणि अशा परिस्थितीत आता आपण पोलिसांकडे आलेला आहे. नक्की काय चर्चा झाली, काय नक्की तुमची मागणी आहे?
बघा, BHIWANDI शहर असो किंवा BHIWANDI ग्रामीण असो, आज BHIWANDI परिसरची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे. सातत्याने असेंब्लीमध्ये या विषयामध्ये आम्ही बोलतोय, सातत्याने आम्ही निवेदन करतोय, 2 वेळा आम्ही आंदोलनही केलेले आहेत, पण निर्दोष लोकांची याच्यामध्ये बळी जात आहे, हे दुःखद आहे. आज DCP साहेबांकडे येण्याची जी गरज पडलेली ती आहे की आमची मागणी आहे की जे महानगरपालिकाचे अधिकारी आहेत, ज्यांच्यामुळे ही निर्दोष जीव गेलेला आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्यावर FIR व्हावी. कारण एक धक्कादायक बातमी अशी आहे की जे भारतरत्न अब्दुल कलाम आझाद ब्रिज आहे त्याची रिपेअर करण्यासाठी महानगरपालिकेने घेतलं तेव्हा पोलीसला किंवा ट्रॅफिक पोलीसला कोणताही इंटिमेशन केला गेलेला नव्हता. म्हणून जे ट्रॅफिक जॅम झाला त्यामुळे लोकांचं फ्रस्ट्रेशन वाढलं आणि हा ॲक्सिडेंट झाला. आणि मूळ कारण या ॲक्सिडेंटचं आहे की जे रोडवर एवढा मोठा खड्डा, खड्डा मी म्हणणार नाही, तिथे रोडच नाही अशी परिस्थिती आहे. हे दोन कारण मोठे आहेत आणि महानगरपालिका याच्यासाठी 100% जबाबदार आहे. तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही मागणी आहे. मी सन्मान्य DCP साहेबांचा धन्यवाद मानेन की जी FIR झालेली आहे सध्या त्याच्यामध्ये ॲडिशनल स्टेटमेंट घेऊन जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांचं नाव टाकण्यात येणार आहे. तर मी आज संबंधित परिवाराला पण सांगणार आहे, संबंधित नगरसेवक आहेत त्यांना सांगणार आहे की त्यांचं ॲडिशनल स्टेटमेंट देऊन या महानगरपालिकाचे जे जबाबदार लोक आहेत, म्हणजे जे या दुर्घटनासाठी जबाबदार आहेत, त्यांच्यावर कारवाई यावी अशी मागणी करून FIRमध्ये अमेंडमेंट करावी.
Thank you.